या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ फेवर समोर सोलापूर प्रोपरायटर राज्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी है डेढ़ सौ करोड़ पूरे विश्व को उनकी टीम के देखिए ये और ये विराट कोहली डेढ़ सौ करोड़ हिंदुस्तानियों को डॉक्टर कोठेज लिवर केयर एंड जीआई इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिवर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याचा त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरीन तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅब ची ईआरसीपी e व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू वॉर्ड ची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार समोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट